गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हे पवित्र आत्मा, आज हा संदेश तुझ्यासाठी देवांकडून प्राप्त होत आहे. याला चुकूनही दुर्लक्षित करू नकोस, कारण तुझी ऊर्जा वाढवणारा, तुला शक्ती प्रदान करणारा, तुझ्या इच्छा पूर्ण करून देणारा आशीर्वाद या संदेशातून तू प्राप्त करत आहेस. तेव्हा पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी खूप काही महत्त्वाची ठरणार आहेत. तेव्हा देव म्हणतात, जे काही वाईट घडत आहे त्यासाठी खूप काही कारणे देखील आहेत. ते रोखण्यासाठी तुम्ही देवाकडे प्रार्थना करत आहात आणि देव तुमची प्रार्थना स्वीकार करत आहे. कधीकधी चुकीचे मार्ग तुमच्यासमोर येतात, कारण त्या वाईट शक्ती विचार करतात की तुमच्यासमोर या चुकीचा मार्ग दाखवल्यामुळे तुम्ही त्यावर वळाल आणि तुमच्या हातून काहीतरी चुकीचे घडेल याचीच अपेक्षा आणि इच्छा ते वाईट विचार, वाईट शक्ती आणि खूप नकारात्मक ऊर्जा करत असते. कारण त्याच गोष्टीपासून तुम्हाला निरंतर वाचायचे आहे. देव तुमची शक्ती वाढवणारे आशीर्वाद ज्या क्षणाला तुमच्यापर्यंत पाठवतात तेव्हा तुमची अद्भुत शक्ती तुम्ही वाढवण्यासाठी देवाचे विचार स्वीकार करावे, देवाचे बोल प्रेमाने ऐकावे, कारण तुमच्यातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकू शकतात ते फक्त देव आणि तुमच्या विचारांना पवित्र करू शकतात ते फक्त देव आणि तुमच्या इच्छा देखील पूर्ण करू शकतात ते देवच. जर तुम्ही देवाचे हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा. तुमच्या प्रियजनांना, पाच जणांना हा संदेश पाठवण्याची व्यवस्था करा. त्यामुळे तुम्ही अधिक सुख, संपन्नता आणि भरभराट आकर्षित कराल. तुमच्या वेदना, दुःख देवाला सांगा. त्यातून बाहेर पडण्याचे मार्ग मला स्वामी तुम्ही दाखवा असे प्रार्थनेत सांगा, कारण प्रार्थना स्वीकार केल्या जाते. प्रार्थनेचे उत्तरही तुमच्यापर्यंत पाठवले जाते. म्हणून संदेश ऐकण्यास चुकू नका. खूप काही दुर्लक्ष करू नका, कारण या संदेशातून तुमच्यापर्यंत आलेले आशीर्वाद हे तुमच्यासाठी अगणित आशीर्वाद घेऊन आलेले संदेश आहेत.
कुणाचीही पर्वा न करता जेव्हा तुम्ही फक्त देवाचे स्मरण करता, काहीही चिंता न करता जेव्हा तुम्ही देवाचे स्मरण करता तेव्हा अधिक आशीर्वाद तुमच्या दिशेने येऊ लागतात, काही चमत्कार घडू लागतात. ते सर्व काही स्वीकार करा, कारण त्यावर तुम्ही अधिकार प्राप्त आहात. कारण जो कोणी देवाकडे येतो, देवाची प्रार्थना करतो, तेव्हा देव ऐकतात, तुमची प्रार्थना स्वीकार देखील केल्या जाते. तुमच्या कुटुंबातील ताण तणाव विरहित तुम्हाला जगायचे आहे. त्या ताण तणावाला तुम्हाला कुठेतरी कमी करायचे आहे, नाहीसे करायचे आहे. त्यासाठी एकच सर्वात मोठा पर्याय घेऊन आलेला हा दिव्य संदेश शेवटपर्यंत ऐकल्यास तुमच्या जीवनातील ते कलह दोष निघून जातील आणि तुम्ही आनंदाने पूर्वीसारखे जगाल. कारण देव तुमच्या आशा, इच्छा, अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मनाला शांतता आणि वेगवान प्रगती देण्यासाठी तुमच्यापर्यंत आले आहे. लवकरच तुम्ही एक आनंदाच्या बातमीसह काहीतरी भेटवस्तू प्राप्त करणार आहात. त्यासाठी देवाने तुमच्यासाठी काही नियोजन केले आहे, व्यवस्था होत आहे. दूरवर तुमच्यासाठी देवाचे कार्य सुरू आहे. अनंत काळापासून देव आहेत, आजही आहेत आणि उद्याही आहेत. कधी मनात शंका घेऊ नका की देवाचे कार्य कुठे आहे, मला तर खूप काही त्रास होत आहे, असे म्हणणे टाळा आणि त्या जागी मी आनंदी आहे, मी उत्साहाने भरलेला आहे, माझी प्रत्येक इच्छा माझा परमेश्वर पूर्ण करत आहे. माझे स्वामी सतत माझ्या पाठीशी उभे राहून माझ्या हातून चांगले कर्म घडवून घेत आहे. माझी इच्छा पूर्ण होत आहे. मी भगवंताचा प्रिय बाळ आहे, अशी प्रार्थना देवाला करा आणि मग बघा चमत्कार. तुम्ही देवाचा चमत्कार आकर्षित करत आहात. देव म्हणतात, जर तुला एक उदाहरणासह मी काही सांगत असेल तर त्याकडे लक्ष पुरव. बाळा, ज्या वेळेस तुम्हाला तहान लागते तेव्हा तुम्ही नुसतं दुरून त्या माठाकडे पाहत बसू शकता का? अगदी काही क्षण तुम्ही पाहू शकता, पण त्या पलीकडे जेव्हा तुम्हाला खूप तहान लागते तेव्हा तुम्हाला एक तर कुणाला आवाज देऊन त्यातील पाणी तरी मागावे लागेल किंवा स्वतः प्रयत्न करून ते तिथे जाऊन मिळवावे लागेल. होय की नाही? तुम्ही सहमत आहात ना की तुम्हाला माठाजवळ जाऊन ते पाणी प्यावे लागेल?
तर मग कर्माचेही तसेच आहे. बाळा, जर तुला कर्मासाठी प्रत्येक ठिकाणी उभे राहायचे आहे, ते प्रयत्न करायचे आहे, त्यातून मिळणारा आनंद, त्यातून मिळणारा काही गोष्टी आणि त्यातून मिळणारे तुम्हाला हवे असलेले यश आणि पैसा तुम्हाला जर मिळवायचा आहे तर ते कर्म तुम्हाला स्वतःहून करावे लागतील. बसल्या जागी जर तुम्ही काहीही न करता ते प्राप्त करण्याचा प्रयत्न कराल तर तुम्ही फक्त त्या भरलेल्या माठाकडे दुरून पाहत राहाल. ही अवस्था तुम्ही काही क्षण सहन करू शकता, पण जेव्हा तुम्हाला अतोनात तहान लागते, तुम्ही तहानेने व्याकुळ होता, तेव्हा पुढे जाऊन तुम्हाला ते जल पाणी ग्रहण करण्यासाठी त्या माठापर्यंत जावे लागते. तसेच जीवनाचे आहे, तसेच इच्छांचे देखील आहे. बाळा, प्रयत्न केल्याशिवाय तुला काहीही प्राप्त होणार नाही. तू देवाची प्रार्थना करत आहेस तर देव तुला सहयोग करेल, ती शक्ती देईल. कारण तुला जसे त्या माठापर्यंत जाण्यासाठी ती शक्ती हवी आहे तेव्हाच तू त्या माठातले पाणी आपल्या शक्तीने काढू शकशील, पिऊ शकशील. त्याचप्रमाणे तुझ्या कर्मांचे देखील आहे. कर्म करत असताना देव तुम्हाला शक्ती प्रदान करतो, ती इच्छा प्रदान करतो आणि त्यासाठी उत्सुक करतो की ते कार्य तुमच्या हातून पूर्ण होणार आहे. त्या कार्यासाठी देवाची मदतही तुम्हाला मिळणार आहे. पण जर कधी तुम्ही खूप काही असे असमर्थ आहात त्या त्यावेळेस देव तुम्हाला कुणाच्या तरी हाताने काही पाठवतात. ती असते दिव्य शक्ती, देवाची दिव्य तेजस्वी शक्ती, आणि ती देवदूताच्या रूपात तुमच्यापर्यंत पाठवून तुमची तहान भागवण्याचा तो आशीर्वाद रूपी देव तुमच्यापर्यंत देवदूत पाठवतात. मग बाळा, कधीकधी आपण देवदूतावरही अवलंबून न राहता आपल्या प्रयत्नांना प्रारंभ करावा, कारण देवाचे देवदूत तुम्हाला त्याच वेळेस मदत करतात जेव्हा तुम्ही त्या ठिकाणी असमर्थ असता. आणि असमर्थ बाळ मला वाटत नाही की माझे प्रत्येक बाळ असमर्थ राहावे. म्हणूनच मी तुमचा देव समर्थ आहे आणि मला तुमच्या प्रत्येक बाळांना समर्थ बनवायचे आहे. तेव्हा तुम्ही प्रत्येक कार्यात स्वतः समर्थ व्हावे, ते प्रत्येक कार्य करावे ज्यात तुम्हाला यशाची मोठी प्राप्ती व्हावी, सुखाची मोठी प्राप्ती व्हावी. तुमचे कुटुंब सुखी करण्यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात, तुम्ही जे काही धन एकत्र करत आहात त्यात अधिक वाढीसह मी तुम्हाला आशीर्वाद प्रदान करू इच्छितो आणि तुमचे प्रयत्न तुम्हीच करावे, ते मोठे यश संपादन करावे असा मी तुम्हाला भरभराटीचा आनंदाचा आशीर्वाद देऊ इच्छितो. बाळा, आपल्या प्रयत्नांना जागृत कर, मनात ती शक्ती घे, कारण ती मी आज तुला या संदेशाच्या माध्यमातून पुरवत आहे. आज जो कोणी माझा प्रिय बाळ हा संदेश शेवटपर्यंत ऐकत आहे त्याची ऊर्जा वाढवल्या जात आहे, त्याला ती शक्ती प्रदान केल्या जात आहे. आज हा संदेश ऐकत असताना तुमची ऊर्जा वाढवल्या जाईल, तुमच्यात ती शक्ती टाकल्या जाईल, त्यामुळे तुम्ही तुमच्या प्रत्येक कार्यात यशस्वी व्हाल. जर तू यशस्वी होऊ इच्छित असेल आणि तू हे आशीर्वाद स्वीकार करत असशील तर होय म्हण, स्वामी मला तुमची शक्ती हवी आहे असे टाईप कर, माझा देव महान असे टाईप कर. सर्व शक्तिमान प्रभूने हा संदेश तुमच्यापर्यंत पाठवला आहे. स्वामींनी हा संदेश तुमच्यापर्यंत दिला आहे, त्यामुळे तुमची शक्ती वाढेल. तुम्ही जे काही कार्य आजपर्यंत अशक्य मानत होतात ते शक्य होऊ लागेल. तुमची ऊर्जा वाढू लागेल, तुम्ही सहज ते शक्य कराल. स्वामी माऊली माझे कल्याण करा, मला यश प्रदान करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.